QRT sir.
प्रजासत्ताक दिनानिमित्त मी माननीय श्री पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल सरांना विनंती करतो, त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
आज आपण सर्व
सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नाश्ता घ्या सर.
आजचा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातला अतिशय गौरवशाली दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आजच्या दिवशी भारताने स्वतःचे संविधान स्वीकारले होते आणि लोकशाहीच्या मूल्यावर आधारित प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून नवी वाटचाल सुरू केली. आज आपण त्या थोर स्वतंत्रता सेनानींचा व संविधान निर्मात्यांचा विनम्र अभिवादन करतो, ज्याच्या त्यागामुळे आपल्याला स्वातंत्र्य, हक्क आणि लोकशाही ही व्यवस्था लाभली. पोलीस दलाचे मुख्य कर्तव्य म्हणजे संविधानाचे रक्षण करणे, कायदा सुव्यवस्था अबाधित राखणे आणि प्रत्येक नागरिकांना सुरक्षिततेची भावना देणे. गेल्या वर्षभरात जालना पोलीस दलाने कायदा सुव्यवस्था, गुन्हे नियंत्रण, महिला व बालकांची सुरक्षा, सायबर गुन्हे विरोधी कारवाई तसेच विविध बंदोबस्त यशस्वीरित्या पार पाडलेले आहे. हे सर्व कार्य सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांची निष्ठा, कर्तव्य दक्षता व त्यागामुळे शक्य झालेले आहे. मी या निमित्ताने जिल्ह्यातील सर्व पोलीस बांधवांचा मनपूर्वक अभिनंदन करतो. कायदा सुव्यवस्था राखणे ही केवळ पोलीस दलाचा कार्य नसते, तर प्रत्येक जागरूक नागरिकाची सामूहिक जबाबदारी याच्यामध्ये घ्यावी लागते. नागरिकांचे सहकार्य हेच आमचे खरे बळ आहे.
या प्रजासत्ताक दिनी आपण सर्वजण असा संकल्प करूया की संविधानाचा सन्मान राखू, कायद्याचं पालन करू, समाजातील दुर्बल घटकांचे संरक्षण करू आणि देशाची एकता, अखंडता व शांतता अबाधित ठेवण्यासाठी सदैव सज्ज राहू. शेवटी पुन्हा एकदा आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाची हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी छत.
सर्वांना रिपब्लिक डे. खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
प्लाटून बाजू छत.
आज 77वा प्रजासत्ताक दिन याचा कार्यक्रम हर्षोल्लासनी SP office Jalna येथे संपन्न झालेला आहे. यावेळी मागच्या वर्षामध्ये उत्कृष्ट कामगिरी केले करणारे तसेच पोलीस महासंचालक यांच्याकडून DG insignia प्राप्त झालेल्या अधिकाऱ्यांचा गौरव पण करण्यात आलेला, तसेच सर्व कर्मचारी अधिकाऱ्याला प्रजासत्ताक दिनानिमित्ताने शुभेच्छा देण्यात आलेली आहे. यावेळी सर्व जालनाकराला पण आजच्या या शुभ दिवसाची मी मनापूर्वक शुभेच्छा देतो.